नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं निमो यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, तुमची जर राशन कार्डची eKYC करायची असेल तर ते तुम्ही घर बसूनच तुम्ही तुमची eKYC करू शकता. आणि ती eKYC तुमची झाली आहे का नाही, जर झाली असेल तर कशा पद्धतीने चेक करायचं, जर झाली नसेल तर कसं करायचं. तुमच्या मो बघा, प्रत्येकाच्या घरी कीपॅडवाला टचवाला मोबाईल आहे. कीपॅडवाल्यावरून नाही होणार, परंतु टचवाला मोबाईल प्रत्येकाच्या घरी आहेच, कोणाच्या ना कोणाच्या घरी आहे. तर तुम्ही घरपोच तुमच्या ओ टी पीने किंवा मग तुमचा फेस देऊन तुम्ही तुमची राशन कार्डची eKYC करू शकता. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतो की तुम्ही कशा पद्धतीचे तुमची eKYC करू शकता. तत्पूर्वी तुम्ही जर फर्स्ट टाइम माझ्या निमो यूट्यूब चॅनलवर आले असाल तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा प्रत्येकापर्यंत, कारण eKYC जर झाली नाही तर समोरचं तुम्हाला राशनवरचे जे धान्य मिळते ते सुद्धा भेटणे तुम्हाला बंद होऊ शकते. तर तुम्ही शेअर करा या व्हिडिओला, लाईक करा. तत्पूर्वी तुम्हाला जर ऑनलाईनचे कोणतेही महाराष्ट्रातील कोणतेही ऑनलाईनचे कामं तुम्हाला जर करायचे असतील तर तुम्ही व्हॉट्सअपवर मला डॉक्युमेंट्स पाठवून तुमचं घरूनच तुम्ही ऑनलाईन करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला सांगून देतो, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. पुन्हा एकदा सांगतो, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. तुम्हाला कोणतीही ऑनलाईनची माहिती पाहिजे किंवा डॉक्युमेंट्स, आपले जे काही डॉक्युमेंट्स लागते किंवा एखाद्या स्कीमबद्दल नवीन स्कीम मी व्हॉट्सअपवर ग्रुपवर टाकत राहतो, तर माझ्या ग्रुपमध्ये सुद्धा जॉईन व्हा. मी आताच नंबर सांगला, त्याला हाय केलं का मी तुम्हाला माझ्या ग्रुपमध्ये जॉईन करतो. ती त्या स्कीमबद्दल तुम्हाला काही माहिती विचारायची आहे किंवा डॉक्युमेंट्स काय लागते त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती विचारायची तर तुम्ही त्या नंबरवर मला कॉल करून माहिती विचारू शकता. हा, तुम्हाला कोणतीही शंका असली तर मला कॉल करून विचारू शकता. बघा, आपल्याला एखादी शंका असली तर आपण काय करतो की जे जवळचं कोणतं सेतू केंद्र आहे तिथे जातो किंवा मग एखादं तिथं कोणी जर जात असेल तर त्याला माहिती घेऊन यायला सांगतो. आपल्याला प्रॉपर माहिती मिळत नाही, मग आपण तिथे जावं लागतं, जाण्यायेण्याचा खर्च, तेवढा टाइम, त्यापेक्षा आपला हा नंबर सेव्ह करून ठेवा आणि कधीही फक्त रात्री सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत कधीही तुम्ही मला कॉल करून माहिती विचारू शकता. चला, आपला जे मेन मुद्दा आहे म्हणजे राशन कार्डची eKYC कशा पद्धतीने करू शकता त्याच्याबद्दल मी तुम्हाला समोरची माहिती सांगतो.
सर्वात अगोदर प्ले स्टोअरवर या. प्ले स्टोअरवर इथे तुम्ही सर्च मारा Mera E K Y C. ठीक आहे, बघा Mera E K Y C. तुम्हाला तुम्हाला जर दुसरा कोणता ॲप दिसेल तर तुम्ही बघून घ्या, याचे जो लोगो आहे अशा पद्धतीचा असला पाहिजे. Mera E K Y C already माझा इन्स्टॉल आहे, त्याच्यामुळे इथं ओपन दाखवत आहे. मी ओपन करून घेतो. अशा पद्धतीचं तुम्हाला डिस्प्ले दिसणार. इथे तुम्हाला स्टेट निवडायचं आहे, तर आपला महाराष्ट्र आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र निवडून घेऊया. इथे बघा व्हेरीफाय लोकेशन, हां व्हेरीफाय लोकेशनवर क्लिक करा. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे, तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवर गेले, इन्स्टॉल केले, इन्स्टॉल केल्यानंतर अशा तिथं स्टेट निवडले महाराष्ट्र. त्याच्यानंतर मी ई के वाय सी याच्यावर केले. इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाका. तुमच्याजवळ जर आधार कार्ड असेल तर आधार कार्ड घ्या आणि इथे व्यवस्थित तुमचा आधार नंबर टाकून घ्या. मी माझा आधार नंबर टाकून घेतो. बघा माझा आधार नंबर टाकलेला आहे. यानंतर इथं general generate O T P याच्यावर क्लिक करा. जनरेट. आता लक्षात घ्या, इथे पुन्हा एक पॉईंट तुम्हाला सांगतो, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर सर्वात अगोदर आधार सेंटरवर जाऊन तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करून घ्या. त्याच्यानंतरच तुम्ही ही केवायसी घरून करू शकता, नाहीतर कुठेच तुम्ही केवायसी करू नाही शकता. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. जनरेट ओ टी पीवर क्लिक केलं, बघा ओ टी पी आले, मी ओ टी पी टाकून घेतो. मला ओ टी पी आले, मी ओ टी पी टाकून घेतलं. त्याच्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा दिसेल, जसं आहे तसं तुम्ही भरून घ्या, एकदम व्यवस्थित, चुकलं नाही पाहिजे. जसं वरती लिहिलं आहे या कॅप्चा, इथे इथे ज्या पद्धतीचं लिहिलं आहे तेच इथे लिहा. एकदम सोपी पद्धत आहे. आणि सबमिट याच्यावर क्लिक करा. खाली तुम्हाला दिसेल सबमिट, इथे बघा, इथे या सबमिटवर क्लिक करा. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडंसं व्हॅरिफिकेशन, इथं तुम्ही इथे तुम्हाला जर बघितलं बेनिफिशरी डिटेल दिसेल, त्याच्यामध्ये तुमचं नाव असेल, तुमचं स्टेट असेल म्हणजे राज्य, त्याच्यानंतर जे राशन कार्डचा नंबर आहे तो राशन कार्ड नंबर आणि तुमचं डिस्ट्रिक्ट. खाली तुम्हाला बघितलं तर आधार कार्डचा नंबर सुद्धा दिलेला आहे. आणि त्याच्या खाली जर तुम्ही बघाल ई के वाय सी स्टेटस, याच्यामध्ये ई के वाय सी स्टेटसमध्ये काहीही लिहिलेलं नाही आहे, म्हणजे आपली ई के वाय सी व्हायची आहे. इथे जर तुम्ही बघाल, बघा इथे तुम्हाला ब्लँक दिसत आहे, इथे काहीच लिहून नाही आहे. जेव्हा तुमचं जर ई के वाय सी कंप्लीट होईल तिथं वाय म्हणजे यस लिहून येईल, वाय लिहून येईल. तर आपण आता याच्यानंतर काय करणार आहोत, फेस. तुम्हाला सर्वात अगोदर लक्षात घ्या, तुम्ही ओ टी पीवर करू नाही शकत. तुमचा जो फेस असतो तो फेस एक जर तुम्ही मागून जर कोणी जर दुसरा व्यक्ती असेल आणि मोबाईल दुसरा भरत असेल तर तुम्ही बॅक कॅमेरासुद्धा चालू करू शकता, किंवा जर तुम्ही स्वतः भरत असाल तर फेस स्वतः फ्रंट कॅमेरासुद्धा चालू करू शकता. तर बघा मी फेस ई के वाय सी करतो.
पुन्हा एक गोष्ट सांगायची राहिली मित्रांनो, तुम्हाला fees face E K Y C करत असताना पुन्हा एक ॲपची गरज पडणार आहे, ते सुद्धा मी तुम्हाला ॲप सांगतो. आपल्याला जो आधार फेससाठी जो ॲपची आवश्यकता पडणार आहे त्याला आपण सर्चमध्ये टाका आधार फेस आर डी असं लिहून येईल तुम्हाला. बघा आधार फेस आर डी, तर जो खाली तुम्हाला दिसत आहे, पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. बघा अशा पद्धतीचा तुमच्याकडे लोगो असला पाहिजे, नाहीतर वरती तुम्हाला दाखवतो. बघा वरती ऑथेंटिकेशन ॲप असा आला आहे किंवा दुसरं काही येऊ शकते, तर ते डाउनलोड नाही करायचं. तुम्हाला असा वाला लोगो असलेला यालाच डाउनलोड करायचा. ऑलरेडी माझ्याकडे डाउनलोड आहे म्हणून माझ्याकडे इथं दाखवत नाही आहे, नाहीतर इथे अनइन्स्टॉल दाखवत आहे. तुम्हाला इन्स्टॉल लिहून येईल, त्याला इन्स्टॉल करायचं. इन्स्टॉल केल्यानंतर त्याला ओपन करायचं, तिथं काही इन्स्ट्रक्शन येतील, त्याला नेक्स्ट नेक्स्ट करायचं, अलाव करायचं, त्याच्यानंतर त्याला सोडून द्यायचं. सोडून दिल्यानंतर आपला जो मेन आहे ते म्हणजे फेस ई के वाय सी. आता fees face E K Y सीला क्लिक केल्यानंतर त्याला बघा ॲक्सेप्ट आणि डेनी आहे, याला ॲक्सेप्ट करायचं. ॲक्सेप्ट केल्यानंतर अशा पद्धतीचं येईल बघा. आणि इथे जेव्हा तुम्ही फोटो काढाल, फोटो काढत असताना डोळेला थोडंसं कमी जास्त करायचं, मिक मिक बंद चालू बंद चालू केल्यासारखं करायचं, तेव्हाच तुमचे डोळे म्हणजे फेस घेईल. बघा मी करतो, बघा झालाय केवायसी, फेस घेतला आहे. आता इथे तुम्हाला लिहून आलेला आहे E K Y C registration successful, बघा स्टेटस, आणि खाली दिलेलं आहे डेट आणि टाइम. डेट लिहिला आहे एक तीन दोन हजार पंचवीसला सोळा एकोणतीस सव्वीसला तुम आपला E K Y C status successful झालेला आहे असं तुम्हाला लिहून येईल. याला ओके करा. ओके केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही चेक करू शकता की तुमची ई के वाय सी झाली आहे की नाही. इथे स्टेट घ्या आपलं महाराष्ट्र, व्हेरीफाय लोकेशन करा, इथे तुमचा आधार नंबर टाका, मी माझा आधार नंबर टाकतो, ठीक आहे. ओ टी पीवर क्लिक करा, पुन्हा पुन्हा ओ टी पी येईल. इथे कॅप्चा टाकून घ्या व्यवस्थित आणि सबमिट बटनवर क्लिक करा. बघा मी मगाशी तुम्हाला दाखवलं होतं जे ई के वाय सी स्टेटस आहे त्याच्यामध्ये आता वाय लिहून आलाय. मगाशी पूर्ण ब्लँक होता, इथे इथे पूर्ण ब्लँक होता, आता इथे वाय लिहून आलाय म्हणजे आपला ई के वाय सी यस दाखवत आहे. आता आपण जे ई के वाय सी केलं आहे ते जे धान्य दुकान जे वाटप करतात त्यांच्या मशिनरीमध्ये जातात आणि तिथे आपोआप तुमचा के वाय सी केलेलं दिसेल. आत-, तुम्ही आत्ताच चेक करून घ्या तुमची ई के वाय सी झाली आहे की नाही, आणि जर झाली नसेल तर मित्रांनो कृपया विनंती आहे तुम्ही ई के वाय सी करून घ्या, कारण ई के वाय सी करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. पहिल्यांदा आले असेल पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा, समोरच्यांना सबस्क्राईब करायला सांगा, कारण आपण नवीन नवीन योजना टाकत राहतो, स्कीम टाकत राहतो, अशी नवीन नवीन माहिती सांगत राहतो. धन्यवाद मित्रांनो.